रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
चंदगड येथे नोकरी महोत्सव व उद्योजकता महामेळावा. चंदगड येथे भाजपा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली नोकरी महोत्सव व उद्योजकता महामेळावा घेण्यात आला. या मेळाव्याचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील हे होते.
यावेळी बोलताना शिवाजीराव पाटील म्हणाले, चंदगड विधानसभा मतदारसंघातील युवक युवतींसाठी आज भव्य नोकरी महोत्सव व उद्योजकता महामेळावा पार पडला. यावेळी चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील जवळपास 3000पेक्षा अधिक तरुण तरुणींनी उपस्थिती लावली. यापैकी जवळपास 1500 जणांना या मेळाव्याच्या माध्यमातून नोकरी उपलब्ध करून देण्यात आली. मतदारसंघातील युवा मित्रांसाठी त्यांची रोजगाराची समस्या सोडवण्यासाठी मला आज काहीतरी करता आलं, याचं मला समाधान मिळालं. नोकरी मिळाल्यानंतर या माझ्या लहान बंधू भगिनींच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून यापुढेही चंदगड विधानसभा मतदारसंघातील युवक युवतींसाठी असेच काम करत राहण्याची प्रेरणा मिळाली. यावेळी माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, सचिन बल्लाळ, प्रकाश चव्हाण, अनिता चौगुले, हेमंत कोलेकर, शांताराम पाटील, अनिरुद्ध केसरकर, सौ गिरी, मजादेवी नेसरीकर, ज्योतिताई पाटील, योगिता संगाज, मनीषा शिवणगेकर, संतोष तेली, दीपकदादा पाटील, सुरेश सातवणेकर, लक्ष्मण गावडे, सुनील काणेकर, भावकू गुरव, अंकुश गवस, जयवंत सुतार, सुधीर कुंभार, समीर पारदे, अरुण देसाई, विशाल बल्लाळ, अशोक कदम, प्रताप सूर्यवंशी, निसार शेख, किरण कांबळे, डी. जे. नाईक, ऋषिकेश कुट्रे व युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.